कधी कधी एखादी जागा आपल्या मनात इतकी घर करून बसते की आपण तिथे पुन्हा पुन्हा जायचं स्वप्न पाहत राहतो. आज मी आलोय अशाच एका ठिकाणी, महाराष्ट्राच्या अगदी टोकाला, महाराष्ट्र गोवा बॉर्डर जवळ असलेल्या एका निसर्गरम्य गावी. आणि आज आपण पाहणार आहोत एक खास गोष्ट गोष्ट निसर्ग आणि इतिहासाची साक्ष देणाऱ्या रेडी गावाची. समोर निळाशार समुद्र आणि पाठीमागे शांत झाडांची सावली. रेडीचा हा समुद्रकिनारा लोकांना फारसा माहीत नाही, पण एकदा इथे आलं ना की परत जायची इच्छा सुद्धा होत नाही. इथल्या लाटा एक वेगळीच शांती देतात. कुठलाच गजबजाट नाही, गर्दी नाही, फक्त निसर्ग आणि तुम्ही.
ते ग्रीन कलरचं दिसतंय, तर तिथे आम्ही राहायला थांबलो होतो. सो फार असं एकदम हटके हॉटेल नाही आहे, पण समुद्राच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. आणि रात्री जेव्हा आम्ही आलो तेव्हा भरती होती, त्यामुळे जवळपास ना त्या तिथे पायथ्यापर्यंत पाणी होतं. ते मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे. आता पाणी खूप मागे गेलं आहे. आता मी आलो आहे ते बघा, इथपर्यंत पाणी मागे आलं आहे. आणि तिकडचा पण जो समुद्रकिनारा आहे तो विजिबल झाला आहे आता. आणि या बाजूला ना यशवंतगड आहे, जिथे आपल्याला आता चालत चालत जायचं की दोन मिनिटावर आहे.
समुद्रकिनाऱ्यावर वेळ घालवल्यावर मी पुढचा प्रवास सुरू केला यशवंतगडाकडे. अगदी काही मिनिटाचं अंतर. किनाऱ्यावरून चालता चालता हळुवारपणे एक एक पाऊल मला जणू इतिहासाकडे नेत होतं. यशवंतगड एका डोंगरावर वसलेला, समुद्राला सामोरा गेलेला एक ऐतिहासिक किल्ला. हा किल्ला पाहताना क्षणभर वाटतं समुद्रसाक्षी झालेला इतिहास इथे अजूनही दरवाजातून झाकतोय. इसवी सन सहाशे दहा सहाशे अकरा मध्ये चालुक्य राजवंशातील स्वामी राजांच्या काळात रेडी हे एक महत्त्वाचं व्यापारी बंदर होतं. त्या काळी हा किल्ला बांधण्यात आला असावा असं जाणकार सांगतात. किल्ल्याचा ज्ञात इतिहास विजापूरकर आदिलशहापासून चालू होतो. आदिलशहाकडून या किल्ल्याचा ताबा वाडीच्या सावंतांकडे गेला. त्यांच्याकडून शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला व त्याची दुरुस्ती करून हा किल्ला मजबूत बनवला.
पण नंतर इसवी सन सतराशे सेहेचाळीस मध्ये पोर्तुगीजांनी हा गड ताब्यात घेतला. गडाचे आधीचे धारक सावंत घराणे या गडाच्या समुद्रकिनाऱ्यावरच्या सामरिक स्थानामुळे तो परत मिळवण्यासाठी धडपडत होते. त्यांनी पोर्तुगीज सैन्याच्या मासळीच्या साठ्यात विष घालण्याचा प्रयत्न केला, पण हल्ला अयशस्वी ठरला. नंतर शांतता करारानंतर गड सावंतांकडे परत आला. पण सतराशे पासष्ट मध्ये ब्रिटिशांनी गड काबीज केला. अठराशे नव्वद मध्ये त्यांनी गडाभोवतालचं क्षेत्र स्थानिकांना विकलं, पण गडाच्या भिंतींची मालकी हक्क मात्र स्वतःकडे ठेवला. दोन हजार बारा पर्यंत हा गड विश्वनाथ आर पत्की यांच्या मालकीचा होता. त्यांच्या कुटुंबाला ब्रिटिशांनी हा गड आणि जमीन सेवेच्या बदल्यात भेट म्हणून दिला होता. पण दोन हजार सोळा मध्ये हा गड संरक्षित स्मारक म्हणून घोषित झाला आणि आता महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे. यशवंतगड सुमारे तीन हेक्टर क्षेत्रफळावर पसरलेला आहे. हा गड दोन टप्प्यांमध्ये बांधलेला आहे. खालचा गड, ज्यामध्ये गोड्या पाण्याची विहीर आहे, आणि वरचा गड जो टेकडीवर आहे आणि समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी बांधलेला आहे. मुख्य दरवाजातून आत प्रवेश केल्यावर सर्वप्रथम एक मोकळी जागा दिसते. ही जागा पाहून आतमध्ये अजून काही असेल याचा अंदाजही बांधता येत नाही. पुढे चालत गेलं की आपल्याला दिसतो एक भव्य दरवाजा आणि वरती जाणाऱ्या पायऱ्या. हाच तो दरवाजा जिथून मुख्य बालेकिल्ल्यावर जाता येतं. दरवाजातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला बालेकिल्ल्याची भव्य अशी तटबंदी आणि बुरुज दिसतात. काही पायऱ्या वर चढून गेल्यावर आपण दुसऱ्या दरवाजाच्या आत प्रवेश करतो. हा दरवाजा पार केला की आपल्याला डावीकडे नव्वद अंशाच्या कोनामध्ये तिसरा दरवाजा दिसतो. याच्या दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत, तसेच दोन्ही बाजूला दोन भव्य असे बुरुज आहेत. तिसऱ्या दरवाजामधून प्रवेश केल्यावर एक मोकळी जागा दिसते. इथून नव्वद अंशाच्या कोनात उजव्या बाजूला चौथा दरवाजा दिसतो. इथे असलेली इमारत पाहून वाटतं कदाचित इथे घोडे बांधण्याची जागा असावी. हा चौथा दरवाजा पार करून आणि काही पायऱ्या वर चढून आपण मुख्य किल्ल्यामध्ये पोहोचतो. एकूण पाच दरवाजे आणि त्यांची रचना यावरून या किल्ल्याची सुरक्षा व्यवस्था किती कठीण होती याचा अंदाज येतो. आतमध्ये पोहोचल्यावर आपल्याला दिसते एक मोठी इमारत आणि सभोवताली असलेली तटबंदी. किल्ल्याचे भव्य रूप इथूनच लक्षात येते. चला आता किल्ल्याची अंतर्गत रचना पाहूया.
दरवाजाने आत आल्यावर इथे आपल्याला बोर्ड दिसेल, एक मंदिर आहे इथे.
बाजूने पाहता मंदिराची भिंत व्यवस्थित आहे असं वाटतं, पण समोर आलं की आपल्याला दिसतं की पूर्णपणे पडझड झालेली आहे मंदिराची आणि मंदिराच्या आतमध्ये कोणतीही मूर्ती अवेलेबल दिसत नाही. हे बघा, इथली भिंत कोसळून चिरे वगैरे इकडे पडलेले आहेत. जुनं मंदिर असावं कदाचित, आता रिन्युएशन करतील तेव्हा ह्याला व्यवस्थित बांधण्यात येईल. थोडे पुढे जाऊन बघूया. या बाजूला ही झाडं उगवलेली आहेत तटबंदीवर आणि समोर माकडांचा वावर दिसतोय. या बाजूची तटबंदी पूर्णपणे कोसळलेली आहे आणि इकडे एक इमारत दिसते. याच्या आतमध्ये जाण्यासाठीचा रस्ता बघूया. अच्छा, इथून आतमध्ये जायचा रस्ता आहे, पण कन्स्ट्रक्शनचं सामान पडलेलं आहे आणि अतिशय शांतता आहे, कोणीही दिसत नाही आहे इथे. दुमजली इमारत दिसते ही आणि त्याच्यावरती अजून एक मजला, म्हणजे आता सर्व झाडं वगैरे उगवली आहेत. या इमारतीमध्ये आपण जाऊन आलो, आता आतमध्ये जाऊया अजून. इथे तुळशी वृंदावन आहे मधोमध.
चारही बाजूंना असं बांधकाम करून कनेक्टेड आहेत ते आतून सर्व. आणि तिथून अजून एका ठिकाणी आतमध्ये आपल्याला तिकडनं आपण आतमध्ये आलो. उजव्या बाजूला बघूया काय आहे अजून. असं इंटरनली कनेक्टेड आहे पूर्ण. या बाजूला पूर्ण ती तटबंदीची पतझड झालेली आहे, झाडं वगैरे उगवले आहेत या साईडला पूर्ण. आणि या साईडला समुद्र आहे. आलो त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट साईडला बाहेर पडूया, पाहूया काय आहे ते. ही ती मोठी इमारत. इमारतीचे दोन भाग होते. जिथून आपण आतमध्ये आलो त्याच्या पुढे तसाच तेवढाच मोठा भाग होता आतमध्ये. आणि एकदम बाहेर आलो की ही समोर तटबंदी, म्हणजे दुसऱ्या बाजूला आपण बाहेर पडलो. इथे भगवा फडकतोय, जाऊया वरती आणि पाहूया. तर हा होता बालेकिल्ला आणि समोर भगवा फडकत होता, तिथे आपण आतमध्ये आलो. हा बुरुज आहे एक, इकडे पूर्ण तटबंदी आहे या बाजूला, या बाजूला, त्या बाजूची तटबंदी बरीचशी ढासळली आहे. इथे वरती आल्यावर तर तुम्हाला खालच्या बाजूस दिसते किल्ल्याची दुसरी तटबंदी. इथे मी थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला.
आणि किल्ला जो आहे तो एका बाजूला म्हणजे सूर्य उगवतो त्या बाजूला, पूर्वेच्या बाजूला खाडी आहे, त्यानंतर त्याच्या ऑपोजिट साईडला समुद्र आहे. म्हणजे किल्ल्याला जवळपास अर्धा भाग आहे तो पाण्याने वेढलेला आहे साईडने, आणि दुसऱ्या अर्ध्या बाजूला आपल्याला जमीन पाहायला मिळते. तर या तटबंदीवरनं जाण्यासाठी सध्या रस्ता दिसत नाही आहे. सो आपण बघूया थोडं पुढे जाऊन जर असेल काही तर. तोपर्यंत तुम्ही इकडनं नजारे बघून घ्या. बघूया तटबंदीवरनं चालत आपल्याला पुढे उतरायला कुठे रस्ता आहे का, नाहीतर मग आलो त्याच मार्गाने आपल्याला खाली उतरावं लागेल. हा इथे एक बुरुज आहे. मे बी वर्षभरानंतर तुम्ही लोक येत असाल किंवा सहा महिन्यानंतर, तर बरंचसं आतलं जे डागडुजीचं काम आहे ते पूर्ण झालेलं असेल. सध्या तरी काम जोरात चालू आहे. आतमध्ये सुद्धा चालण्यासाठी किंवा आतमधल्या ज्या मोठ्या इमारती आहेत, ह्या दोन इमारती आहेत, कनेक्टेड आहेत दोन्ही एकमेकांना. तर आतमध्ये त्याच्या खाली पूर्णपणे चिऱ्याचा चौथरा बांधण्याचं काम चालू आहे. दुहेरी तटबंदीचा जो भाग आहे ना तो आपल्याला इकडनं क्लिअर दिसतो. इकडे तटबंदी जवळ आहे. हे आता मुख्य दरवाजाच्या जवळ आलो आपण पुन्हा एकदा. आपण इथून आतमध्ये आलेलो. सो मुख्य दरवाजाच्या वरतीच आपल्याला खाली उतरण्यासाठी रस्ता आहे. खाली जाऊया आता.
समोर जे मगाशी मंदिर पाहिलं ते म्हणजे किल्ल्याला पूर्ण फेरफटका आपण मारलेला आहे. आता किल्ल्याला टोटल चार दरवाजे आहेत आतमध्ये येण्यासाठी. तर आता वेळ आली आहे किल्ल्यामधून बाहेर पडायची. याबद्दलची माहिती जी आहे मला जी काही मिळाली ती मी तुम्हाला सांगितली आहे आणि अधिक माहिती मिळाली तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. जर तुम्ही रेडीला येत असाल तर यशवंतगड म्हणजेच रेडीच्या किल्ल्याला नक्की भेट द्या. रेड्डीला आम्ही जिथे स्टे केला आहे तिथे जाण्यासाठी हा रस्त्याचा मार्गसुद्धा आहे आणि दुसरं या बाजूने बीचवरनं सुद्धा आपण चालत जाऊ शकतो, जिथून आम्ही मगाशी बीचवर फेरफटका मारत किल्ल्यापर्यंत आलेलो. म्हणजे एक्झॅक्ट लोकेशन एवढं चांगलं भेटलं ना आम्हाला की मजाही आ गया. सो आता रूमवर जातो, जॅकेट्स वगैरे घेऊया, सामान पॅक करूया आणि निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सकाळी दाखवलेलं, लो टाईड झाल्यामुळे समुद्राचं पाणी पूर्ण पाठी गेलेलं. आता बघा, हे आपलं रूम आहे आणि इकडे पाणी बघा किती जवळ आलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट तो जो बीच आहे त्याच्या जवळपास आपण चालत जाऊ शकत होतो. इथे तुम्हाला ही काठी दिसते मध्येच, त्या काठीपर्यंत पाणी पाठी गेलेलं. आणि आता बघा पुन्हा भरती आली आणि पाणी पुन्हा वरती आलेलं आहे. अजून थोडं वरती येईल ते संध्याकाळपर्यंत, पण आता आपली निघायची वेळ झाली आहे. रेड्डीचा फोर्ट जो आहे यशवंतगड, तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. या राईडचा हा शेवटचा पॉईंट होता. तर राईडची ऑफिशियल सांगता इथे होते, म्हणजे जे आपले प्लेसेस फिरायचे होते त्याची एंडिंग इथेच होते. इथून पुढे मी आता रेडीच्या गणपतीचं दर्शन घेणार आहे आणि आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहे.
तर मित्रांनो, आत्ता आपण रेड्डीच्या इथून निघतोय, म्हणजे जिथे आम्ही स्टे केलेला जी जी हॉटेल म्हणून त्याचं नाव आहे. त्याची म्हणजे जे नंबर वगैरे आहे तो मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दिलाच आहे, या व्हिडिओमध्ये सुद्धा देतो. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल. चार रूम्स आहेत त्यांच्या डबल बेडसोबत. म्हणजे तुम्हाला एकदम लक्झरी हॉटेल नाही मिळणार, पण जे काही आहे ते एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही इथे स्टे करू शकता. आणि यशवंतगड म्हणजे रेड्डीचा जो फोर्ट आहे, रेड्डीचा किल्ला, त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आहे. थोडा इथे माझ्या मोबाईलचा मॅपचा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे मी मॅप कनेक्ट नाही करत आहे. त्याच्यामुळे कंटिन्युअस मी जगनला मॅप लावायला सांगितलं आहे. त्याच्या गाडीवरती त्याने फुल लोडेड केलेले आहेत ॲक्सेसरीज.
मित्रांनो, आपण राहत होतो तिथून फक्त अडीच किलोमीटरवर होतं मंदिर. आता आपण पोहोचत आलो आहे. इथनं पाचशे मीटरवरती आहे मंदिर.
गणपती मंदिर redi fort असं बोर्ड लावलेला दिसेल तुम्हाला, तिथून आपल्याला जायचं आहे. लेफ्ट है कि मंदिर आ गया?
हम्म, मंदिर आगे है।
अच्छा,
इधर लगा ना बोल रहे, इधर लगा क्या आगे है? आगे लगता है, थोड़ा आएगा आगे लगा इधर, आगे आगे मंदिर आगे।
क्या क्या आ गया?
इन लोग अपना अपना दुकान है ना, इसके लिए बोल रहे यहाँ लगा, यहाँ लगा, यहाँ लगा।
हाँ, तो किधर नीचे है मंदिर ना, तो लगा दे इधर, ऊपर ऊपर ला दे, ऊपर डाल दे, वो झाड़ के उधर, वो गाड़ी के उधर लग जाएगा, छाव में लग जाएगा ना पूरा.
मंदिर के सामने ये के सामने। अच्छा, यहाँ पे लगा। हम्म,
गाड़ी के ये साइड में लगा तो छाव है इधर ज्यादा.
हाँ।
किल्ल्यावरून परत येताना मी थेट गेलो एका पवित्र जागी, रेडीच्या गणपती बाप्पाकडे. रेडी गावच्या नागोळेवाडीतील एक तरुण श्री सदानंद नागेश कांबळी यांना अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात साक्षात श्री गजानन प्रकट झाले आणि त्यांनी त्याला आदेश दिला की एका ठराविक जागी माझी मूर्ती आहे, ती मोकळी कर. स्वप्नात झालेल्या भासाच्या अनुरोधाने श्री कांबळी यांनी गावातील काही रहिवासी मदतीस घेऊन त्या जागेत खणण्यास सुरुवात केली. दोन दिवसानंतर त्या मूर्तीचा कानाकडील भाग दिसू लागला. गावची मुख्य देवी श्री माऊलीकडे चौकशी केल्यावर देवीच्या हुकमाने मूर्ती पूर्ण दिसेपर्यंत जमिनीचा भाग खुला केला गेला. तोपर्यंत मे महिना उजाडला. ही मूर्ती जांभा दगडावर कोरलेली असून सारे अवयव जशास तसे आहेत. मूर्ती बसलेली असून मकराकृती खोदकाम केलेले आहे. सव्वा महिना खोदकाम केल्यानंतर उंदीर मामाचे दर्शन झाले. ही सुखद वार्ता कळताच sindhudurg आणि रत्नागिरी येथून दर्शनासाठी भाविकांची रीघ लागू लागली. सध्या रेडी गावाला तीर्थक्षेत्राचे स्वरूप प्राप्त झाले आहे. गोगटे, डेक्कन आणि न्यू इंडिया मायनिंग कंपनीने आजूबाजूचा परिसर सपाट करण्यास मशिनरी पुरवून मदत केली. स्वप्नांकित श्री सदानंद कांबळी हे डेक्कन कंपनीत ड्रायव्हर म्हणून काम करतात. पांडवकालीन शिल्पाचे नमुने येथे आढळले. जाणकारांचा असा अंदाज आहे की ही द्विभुज मूर्ती पांडवकालीन असावी. गणपती बाप्पाची ही मूर्ती स्वतःच तयार झाल्यासारखी वाटते. अप्रतिम, शांत आणि अत्यंत पवित्र. बाप्पा पाहताना मनात एक वेगळीच शांती निर्माण झाली. आजचा दिवस समुद्रकिनाऱ्यापासून सुरू झाला, इतिहासाच्या साक्षीदार असलेल्या गडावर गेला आणि शेवटी भक्तीच्या मार्गावर येऊन संपला.
रेडी हे ठिकाण म्हणजे निसर्ग, इतिहास आणि श्रद्धा यांचं एक अनोखं त्रिकूट आहे. तुम्ही एकदा आलात तर हे ठिकाण तुमचं आयुष्यभर लक्षात राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली कोस्टल राईड दोन हजार पंचवीसची सांगता होते. इथून पुढे आपल्याला परतीचा प्रवास करायचा आहे. तब्बल पाचशे वीस किलोमीटरचं अंतर आज कव्हर करून आपल्याला आपल्या घरी परतायचं आहे. आशा करतो ही संपूर्ण कोस्टल कोकणची सिरीज तुम्हाला आवडली असेल. हा संपूर्ण प्रवास जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अजून ठिकाणी तुम्हाला घेऊन जायला मी लवकरच येणार आहे. तोपर्यंत मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. बाय बाय, टेक केअर आणि राईड सेफ.